आपण पाहत आहात सरकार मराठी NEWS. पहा जनतेच्या समस्येच्या बातम्या.
खेड तालुका बौद्ध समाज सेवा संघ भोस्ते गट क्रमांक 2 अलसुरे स्थानिक मुंबई यांच्या विद्यमाने संविधान गौरव दिन साजरा. खेड तालुक्यातील सहा गाव संघ भोस्ते गट क्रमांक 2 आणि अलसुरे शाखा क्रमांक 6 संलग्न मुंबई यांच्या संयुक्त विद्यमाने अमृत महोत्सव 26 नोव्हेंबर संविधान दिन अलसुरे बुद्ध विहारमध्ये मोठ्या थाटात साजरा करण्यात आला. कार्यक्रमाचे अध्यक्ष संतोष कापसे, सहागाव गट भोस्ते गटाचे यांनी भूषवले. संविधान दिन निमित्त मुख्य मार्गदर्शन व्याख्याते सामाजिक व राजकीय विश्लेषक आयुष्यमान सुनील कदम, सांगली यांनी संविधान दिनाचे बाबत मार्गदर्शन करून सर्वांना मंत्रमुग्ध केले. या प्रसंगी सहागाव गटातील अलसुरे शाखा, मायावती महिला मंडळ, तरुण मित्र मंडळ, निळीक गाव, कोंडिवली गाव, मोरवंडे गाव, भोस्ते गाव, शिवबुद्रुक गाव या गावातून शाखा पदाधिकारी, महिला मंडळ तसेच अलसुरे गावातील मुस्लिम मोहल्ला, रोहिदास समाज, हिंदू समाजातील प्रमुख कार्यकर्ते, गाव इतर सीमा प्रामुख्याने उपस्थित होते. सकाळी 9, 9:30 वाजता धम्मध्वजारोहण अलसुरे शाखेचे अध्यक्ष सुधाकर मोहिते यांच्या शुभ हस्ते संपन्न झाला. सकाळी 10:30 ते 11 पर्यंत संविधान रॅली बुद्धविहार ते अलसुरे ग्रामपंचायत कार्यालय येथे जाऊन संविधान पुस्तक व प्रास्ताविका ग्रामसेवक आयुष्यमान अविनाश मेंगे, उपसरपंच सौद राऊळ, ग्रामपंचायत सदस्या नम्रता शिर्के यांना भेट माजी सरपंच मिलिंद जाधव, सुधाकर मोहिते, संतोष कापसे, माजी सरपंच हनीफ रावळ, माजी उपसरपंच आयुष्यमान शौकत मापकर, खेड तालुका बौद्ध समाज सेवा संघाचे माजी अध्यक्ष आयुष्यमान संजय कापसे यांच्या हस्ते देण्यात आली. यावेळी ग्रामपंचायत कार्यालय येथे उपस्थितांना संविधान दिनाचे महत्त्व माजी सरपंच मिलिंद जाधव यांनी मार्गदर्शन केले. दुपारी 12:30 ते 1:30 यापर्यंत मान्यवरांचे आभार प्रदर्शन झाले. या प्रसंगी प्रामुख्याने उपस्थिती खेड तालुका बौद्ध समाजसेवा संघाचे अध्यक्ष मंदार हळदे, दगडू जाधव, अलसुरे मुंबई अध्यक्ष अशोक जाधव, अनिल जाधव, विजय पवार, मोरवंडे शाखा क्रमांक अध्यक्ष गौतम मतखंडे, भोस्ते गटाचे अध्यक्ष रवींद्र मोहिते, निळी गाव अध्यक्ष अनिल जाधव, महेश मर्चंडे, मनोज मर्चंडे, भागुराम तांबे, चंद्रमणी जाधव, अलसुरे मुस्लिम संघटनेचे अध्यक्ष कादिर महाडिक, रोहिदास समाज अध्यक्ष सुधीर शिरीषकर, श्रावण शिरीषकर, हनुमान मित्र मंडळाचे अध्यक्ष दत्ता सुतार, अलसुरे मराठी शाळा मुख्याध्यापक धेंडे मॅडम, अंगणवाडी सेविका मेघना जाधव, सोनावले गुरुजी, ॲडव्होकेट परवेज महाडिक उपस्थित होते.
निश्चितपणे प्राप्त करून देण्याचा आणि त्या सर्वांमध्ये व्यक्तीची प्रतिष्ठा व राष्ट्राची एकता आणि एकात्मता यांचे आश्वासन देणारी बंधुता प्रवर्धित करण्याचा संकल्पपूर्वक निर्धार करून आमच्या संविधान सभेत आज दिनांक 26 नोव्हेंबर 1949 रोजी याद्वारे हे संविधान अंगीकृत आणि अधिनियमित करून स्वतः प्रत अर्पण करीत आहोत. स्वतः प्रत अर्पण करीत आहोत. स्वतः प्रत अर्पण करीत आहोत.
भारतीय संविधान दिनाचा, भारतीय संविधान दिनाचा.